अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. पितृपक्षात पहा तिथीनुसार श्राद्धाची तारीख जाणून घ्या. कोणत्या तिथीला करावं पितृश्राद्ध? पितृपक्ष हा भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि या काळात आपल्या पितृदेवतांचे पूजन करण्याची विधी ही करत असतो. पितृदोष निवारण्यासाठी या काळात पितरांचे काही उपाय करण्यात येतात. तर यंदा 2025मध्ये पितृपक्ष केव्हा सुरू होणार, या काळात तिथीनुसार श्राद्ध करण्याची तारीख काय आहे तीच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पितृपक्ष हा भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो व अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येला पितृपक्ष हा संपतो. हिंदू धर्मात पितृपक्षाला अत्यंत महत्त्व असते. या काळात आपल्या पितरांच्या आत्मशांतीसाठी पूजन केलं जातं, तसेच काही उपाय देखील करतात. या उपायांनी आपला पितृदोष हा नाहीसा होतो असं म्हटलं जातं. पितृपक्ष हा 15 दिवस असतो. यामध्ये प्रत्येकाच्या पितरांचं पूजन हे त्या तिथीनुसार केलं जातं. असं म्हणतात की या काळात आपले पितृदेव आपल्याकडे जेवणासाठी येतात. त्यांच्यासाठी नैवेद्य बनवून दाखवल्यास पितृ हे आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्या कुटुंबावर त्यांची कृपा करतात आणि यामुळे आयुष्यात सुख शांती येते असं म्हटलं जातं. तर पितृपक्ष केव्हा सुरू होणार व पितृपक्षात तिथीनुसार श्राद्ध केव्हा घालावं तेच जाणून घेऊया. पितृपक्ष केव्हा सुरू होणार? तर पक्षाला प्रारंभ हा भाद्रपद शुक्ल पक्ष पौर्णिमा रविवार 7 सप्टेंबर 2025 व पितृपक्षाची समाप्ती ही अश्विन कृष्ण पक्ष अमावस्या रविवार 21 सप्टेंबरला 2025 वार रवि या दिवशी पितृपक्ष श्राद्ध तिथी. तर पौर्णिमा तिथी श्राद्ध ही रविवार 7 सप्टेंबरला केली जाईल. प्रतिपदा तिथी श्राद्ध हे 8 सप्टेंबरला असणार आहे. द्वितीया तिथी श्राद्ध हे 9 सप्टेंबर मंगळवारी असणार आहे. तृतीया तिथी आणि चतुर्थी तिथी श्राद्ध ही बुधवारी 10 सप्टेंबरला केली जाईल. भरणी तिथी आणि पंचमी तिथी श्राद्ध हे गुरुवारी 11 सप्टेंबरला केली जाईल. षष्ठी तिथी ही शुक्रवारी 12 सप्टेंबरला केली जाईल. सप्तमी तिथी श्राद्ध हे 13 सप्टेंबरला शनिवारी केलं जाईल. अष्टमी तिथी श्राद्ध हे 14 सप्टेंबरला रविवारी केलं जाईल आणि नवमी तिथी श्राद्ध हे 15 सप्टेंबरला सोमवारी केलं जाईल.
दशमी तिथी श्राद्ध हे मंगळवारी 16 सप्टेंबरला केलं जाईल. एकादशी तिथी श्राद्ध हे बुधवारी 17 सप्टेंबरला केलं जाईल. द्वादशी तिथी श्राद्ध गुरुवारी 18 सप्टेंबरला केलं जाईल. त्रयोदशी तिथी म्हणजेच माघ श्राद्ध हे शुक्रवारी 19 सप्टेंबरला केलं जाईल. चतुर्दशी तिथी श्राद्ध हे शनिवारी 20 सप्टेंबरला केलं जाईल. त्याचबरोबर सर्व पितृ अमावस्या श्राद्ध हे रविवारी 21 सप्टेंबरला केलं जाणार आहे. तर यंदा 2025च्या ह्या पितृपक्षातील श्राद्ध तिथी आहेत. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.